लोक आपली जाहिरात वाचतील म्हणून ती कॅची ॲडव्हर्टाइजमेंट पाहिजे, लोकांचं लक्ष वेधणारी ॲडव्हर्टाइजमेंट पाहिजे. पान उघडल्यानंतर लोकांचं लक्ष कुठे जातं पहिल्यांदा त्याचा अभ्यास करायला लागतो. त्या तिकडे आपली जाहिरात पाहिजे, कारण पान उघडल्यानंतर त्याचा बघण्याचा नजर फिरवण्याची जी असते तो तो चार कॉर्नर्स पहिल्यांदा बघतो, मग सेंटर बघतो, मग बाजूच्या गोष्टी बघतो. तसा तुम्ही तो आधी उजवं पान बघतो का आधी डावं पान बघतो याचासुद्धा तुम्हाला अभ्यास करायला लागतो. आणि जाहिरातीचं तंत्र अवलंबत असताना एस्पेशली वर्तमानपत्रातल्या जाहिरातीत की कुठे जाहिरात केली म्हणून त्या front page, right hand page, left page, cover page, back page असे जे प्रकार जे निघालेले आहेत ते हा अभ्यास करून निघालेले आहेत की लोकांचं उ पुस्तक उघडलं किंवा वर्तमानपत्र उघडलं तर कुठे लक्ष पहिल्यांदा जातं.
रसिक हो, Vicco प्रस्तुत गुड मॉर्निंग Vicco. प्रश्न तुमचे, उत्तर माननीय गजानन पेंढारकरांचे. हा लोकप्रिय कार्यक्रम तब्बल बारा वर्ष संपूर्ण महाराष्ट्रात आकाशवाणीवर प्रसारित झाला होता. रसिकांच्या आग्रहास्तव Vicco प्रस्तुत गुड मॉर्निंग Vicco हा कार्यक्रम आम्ही B M J on air या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करत आहोत. याचा जरूर आस्वाद घ्या.